अमरावतीमध्ये राज्यातील पहिले इन्फेक्शन फ्री आरोग्यम परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा दिनांक 11 जानेवारी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन हॉस्पिटलमध्ये करण्यात आले होते. यावेळी शहरातील वैद्यकीय क्षेत्रांमध्ये नव्याने पदार्पण होत असलेले आरोग्यम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अमरावतीकरांसाठी निरोगी आरोग्यासाठी एक आदर्श ठरणार आहे. हे वरदान शाश्वत करण्यासाठी देवनाथ पीठाधीश्वर परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज यांच्या हस्ते रविवार दिनांक 11 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता याचे लोकार्पण करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला किरण हातगावकर, शिवानंद मिश्रा, रेणुका पोद्दार, राजेंद्र टेंबे, रोहित हातगावकर, उर्वशी हातगावकर, अक्षय हटवारे, राजश्री हटवारे, अभिलाष चव्हाण, चेतन चव्हाण, मृणालिनी बोबडे, शिखा चावला, आहार तज्ज्ञ ऋतुजा सिंगरूप, शुभांगी ब्राह्मणे, सोनाली गेंद तसेच इतर कर्मचारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
14 बेडचा आहे, NICU 11 बेडचा आहे आणि चार OT complex आहेत. हे सगळेच्या सगळे आपण इन्फेक्शन फ्री म्हणजे एअर हँडलिंग युनिटद्वारे एअर कर्टेन फॉर्म करून 16 पद्धतीच्या हेपा फिल्टर्सच्या माध्यमातून आणि हेपा फिल्टर्सच्या माध्यमातून इथे laminar flow, infection free environment आणि 100% ICU, NICU आणि OTमध्ये स्टरलायझेशन राहील, स्टराईल झोन राहील अशी दक्षता इथे घेतलेली आहे. हा सगळा परिसर आम्ही बांधकाम करतानाही असं अपेक्षित केलं होतं की ज्या काही नॉर्म्स आहेत, शासनाचे नॉर्म्स आहेत, त्या सर्व नॉर्म्सची पालन होईल याची दक्षता घेतलेली आहे. त्या त्या पद्धतीची जी काही सुविधा लागतात, ETP असेल, STP असेल, पाणी पुरवठा असेल, फायरची मागणी असेल, इलेक्ट्रिक सप्लायची असेल, त्या पद्धतीचे कन्सल्टंटच्या माध्यमातून आपण याची उभारणी केलेली आहे. त्याच्यामुळे इथे जे काही सुविधा उपलब्ध होतील या चांगल्या प्रकारच्या उपलब्ध होतील. माझ्याकडची जी टीम आहे ती सर्वच्या सर्व टीम यंग टीम आहे. पूर्ण डॉक्टर्स यंग टीमच्या माध्यमातून आपण इथे करतो आहे आणि सर्वांनी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधूनच आपली डिग्री प्राप्त केलेली आहे. सगळा म्हणजे माझ्या हॉस्पिटल, या हॉस्पिटलची जे काही ॲव्हरेज एज आहे ते 32च्या जवळपास आहे ॲव्हरेज एजमध्ये असलेलं. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल, कॅरिडॉर असेल, बांधकाम असेल, याची सगळीच्या सगळी जी काही नियोजन आहे ते आमच्या आर्किटेक्ट रेणुका पोद्दार आणि इंजिनिअरिंगच्या टेंबेसाहेब या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि डॉक्टरांच्या माध्यमातून आम्ही अपेक्षा करतो की सर्व पेशंटला चांगल्या प्रकारची सुविधा मिळू शकेल.
या हॉस्पिटलमध्ये इन्फेक्शन फ्री हा जेव्हा आम्ही शब्द वापरतोय, त्यावेळेस इथे इंडिव्हिज्युअल पेशंटला एअर कर्टेन राहील अशा पद्धतीची दक्षता घेतली आहे. आणि ज्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही हे हॉस्पिटल बांधतो, ICU आणि NICU बांधलेलं आहे, त्यांच्या जो स्वतःचे 8 ते 9 एअर हँडलिंगचे पेटंट आहेत, म्हणजे ज्याबद्दलचे ते तज्ज्ञ आहेत आणि त्या पद्धतीची सुविधा इथे उपलब्ध राहील अशी आपण इथे दक्षता घेतली आहे. आता हे हॉस्पिटल आपण ज्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही बाकी पण काही वेगळे उपक्रम करू शकलो असतो, पण सामाजिक सेवेच्या माध्यमातून समाजासमोर जायचं हे आमचा एक मेन उद्देश याच्यातला होता आणि त्या उद्देशाच्या दृष्टिकोनातूनच आम्ही याची जे काही नियोजन आहे ते नियोजन केलेलं आहे. पेशंटला आणि डॉक्टरांचा हा समन्वय राहील याही पद्धतीचं माध्यम इथे आपण केलेलं आहे. कन्सल्टेशनची पण सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आपण एकदा जर या हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध होतील अशी दक्षता घेतलेली आहे. म्हणजे इथे स्वतःची पॅथॉलॉजी आहे, रेडिओलॉजी सेक्शन आहे, इथे 6 बेडचं फिजिओथेरपीचं इंडिपेंडंट युनिटही आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, म्हणजे ICUच्या माध्यमातून. म्हणजे नॉर्मल जे काही सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात त्या उपलब्ध सुविधा एका छत्राखाली आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सामाजिक सेवा तर देतोच आहे, पण त्या जे काही सामाजिक प्रश्न उपस्थित झाले आहेत सध्या समाजामध्ये, त्यालाही एक सुविधा स्वरूपात किंवा माध्यम म्हणून उपलब्धी राहील अशी इथे तरतूद केलेली आहे. आपण जर पाहिलं असेल की ज्येष्ठांसाठी आपण एक हॉस्पाइस ही एक संकल्पना इथे राबवतो आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती डॉक्टर रोहित हदगावकर आपल्याला देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॉस्पाइस केअरच्या माध्यमातून
स्लाईडमध्ये दाखवलेलं आहे, रोहित सरही आपल्याला सांगतील, ते टेक्निकल याच्यातलं मेडिकल ग्राउंडमधलं तुम्हाला सांगतील.
युजली आपण ऑपरेशन थिएटर्स हे अल्ट्रा स्टराईल झोन असतात कोणत्याही हॉस्पिटलचे. सगळ्यात स्वच्छ जागा ऑपरेशन थिएटर असते. त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपण ते पूर्वी ते साफ करणं वगैरे होतं, आता आपण मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स केलेले आहे, ज्याच्यात एक लॅमिनार एअर फ्लो येतो आणि चारी बाजूला सक्शन लावलेलं असतं, जिथून ती एअर बाहेर जाते. आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये पण सेम व्यवस्था केली आहे ऑपरेशन थिएटरसाठी, की ज्याच्यात ती पूर्ण हवा बाहेर जाऊन एक 16 मेम्ब्रेन्सचं एअर हँडलिंग युनिट आपण बनवलेलं आहे. त्या एअर हँडलिंग युनिटमध्ये ज्या 16 मेम्ब्रेन्स आहेत, त्यातल्या ज्या शेवटच्या 3 मेम्ब्रेन्स असतात.
त्या 0.5 मायक्रॉनपेक्षा पण त्याचे छिद्र छोटे असतात, त्यामुळे त्याच्यातून बॅक्टेरिया पास होऊ शकत नाही. एक दुसरी गोष्ट, याच्या पलीकडे आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन लावलेली असते आणि अल्ट्राव्हायोलेट इरेडिएशनची व्यवस्था असते. यानंतर ज्यावेळेला ती हवा पेशंटवर यायला तयार होते, त्याच्यावर हेपा फिल्टर लागलेलं असतं. अशा पद्धतीने हीच हवा जी आपण बाहेर काढलेली आहे त्या ऑपरेशन थिएटरमधून, ती या 16 मेम्ब्रेन्समधून जाऊन वर हेपा फिल्टर नंतर स्वच्छ होऊन पुन्हा पेशंटवर यायला तयार होते. याचा मेंटेनन्सचा भाग फक्त हे जे बॅक्टेरिया झडकतात त्या बाकीच्या फिल्टर्समध्ये, या 16 मेम्ब्रेन्समध्ये, तो आपल्याला सतत करत राहावा लागतो. त्याचं पण इंडिकेटर ऑपरेशन थिएटरमध्ये असतं. आता हा झाला प्रकार ऑपरेशन थिएटरचा, जो सगळीकडे जवळपास लागू आहे. आपण त्याच्यात ॲडिशन एक गोष्ट केली आहे की सगळ्या ऑपरेशन थिएटरमध्ये आपण टेम्परेचर मेंटेन करतो. माझ्या हॉस्पिटलमध्ये आपण टेम्परेचरसह ह्युमिडिटी पण मेंटेन करतो. आपल्याला टेम्परेचर कमी ठेवलं तर इन्फेक्शन कमी होतं. ह्युमिडिटीचा प्रकार असा आहे की खूप जास्त ह्युमिडिटी असेल तर इन्फेक्शन वाढतं आणि खूप कमी.